Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मागील 25 वर्षापासून एकछत्राखाली राहून एकनिष्ठेने आध्यात्मिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात सदा अग्रेसर असणारे खामगाव येथील सर्वांचे परिचित सतीफैल परिसरातील शांत, संयमी, साधे राहणीमान, उच्च विचारांचे, नेहमी सायकलवर चालणारे, पर्यावरणाचा संदेश देणारे आदरणीय देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांना भारत गौरव पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, महाराष्ट्र राज्य बहुजन रत्न पुरस्कार, इंडियन एक्सलेंट अवॉर्ड 2025 मिळाले व नॅशनल आयकॉन अवॉर्ड जाहीर झाले आहे. शर्मा यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी दिशा देणारे आहे. मुन्नाभाऊ शर्मा मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. निस्वार्थ, पारदर्शी, योग्य नियोजन करून कार्य करतात, असे प्रतिपादन सत्कार प्रसंगी माननीय आमदार राणा दिलीप कुमारजी सानंदा साहेब यांनी केले आहे. भजनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी समाज प्रबोधन व जनजागृतीचे कार्य करणाऱ्या श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या माध्यमातून बदललेल्या सामाजिक व आर्थिक परिस्थितीतही सामाजिक कार्याचे व्रत पार पाडत आहे. भावी राष्ट्र निर्माण करण्यात भजनी मंडळाचे अतुलनीय योगदान आहे. या निस्वार्थ कार्याचा आदर करत सेवाभावी कार्याचा सन्मान म्हणून दिनांक 4 सप्टेंबर 2025 गुरुवार रोजी 6 नंबर शाळा येथे हा गुणगौरव सन्मान करण्यात आला. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या वतीने देविदास शर्मा यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सन्मान करून गौरव करण्यात आला व तसेच सर्व भजनी मंडळाच्या सदस्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी भव्य दिव्य आतिषबाजी, फटाके फोडून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माननीय आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, माजी नगराध्यक्ष राणा अशोक सिंह सानंदा, माजी नगराध्यक्षा अलका देवी सानंदा, श्रीमती सरस्वती ताई खासने, खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे, ज्येष्ठ नेते पंजाब दादा देशमुख, केशव कापले, मुन्ना बोंद्रे, दिलीप पवार, भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सत्कार मूर्ती देविदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, विनोद गायकवाड, लालाजी सांगळे, विनोद ढवळे, गंगाधर पवार, सुभाष बावस्कर, प्रमोद सुरंगे, वंदू आवटे, आशा अंधारे, पार्वती सुकाळे, शकुंतला ढवळे, मंगला बावस्कर, उषा शर्मा, जया सुकाळे, जयश्री झापर्डे, पुष्पा पवार, संगीता वाघोळे, अंबिका काटकर, जान्हवी शर्मा, कीर्ती शर्मा व महिला पुरुषांची उपस्थिती होती. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.